नमस्कार मित्रांनो, मी भूषण रमेश महाजन, नाशिक, म्हणजेच महाजन प्रकाशन आणि यज्ञभूषणम ग्रंथ, प्रतिष्ठाभूषणम, संस्कारभूषणम, शांतिभूषणम आणि संध्याभूषणम या ग्रंथांचा ग्रंथकर्ता म्हणजेच संकलक. आज मी यज्ञभूषणम या ग्रंथाची उपयुक्तता किती आणि तो कोणासाठी उपयुक्त आहे त्याविषयी त्या ग्रंथाची माहिती देणार आहे. तर पौरोहित्य क्षेत्रामध्ये जे येऊ पाहतात आणि जे पौरोहित्य करतात त्यांच्यासाठी अत्यंत सुलभ आणि सर्व कर्माने युक्त असा ग्रंथ आहे, त्याचं नाव आहे यज्ञभूषणम ग्रंथ. हा यज्ञभूषणम ग्रंथ जे नव्याने या याज्ञिक क्षेत्रामध्ये यायचा विचार करत असतील त्यांच्यासाठी हा ग्रंथ अत्यंत उपयुक्त आहे. यामध्ये यथामंत्र तथा तंत्र या पद्धतीने रचना केल्याने प्रत्येक मंत्राच्या वरती कृती ही मराठीत दिली आहे, त्यामुळे मंत्र शिकतानाच त्या मंत्राची कृती, प्रयोग आपल्याला लक्षात येत असतो. या ग्रंथामध्ये काय आहेत तर ग्रहयज्ञ आहे, सर्वदेव पूजा आहे, रुद्र अध्याय आहेत, त्यानंतर वास्तुशांती आहे, नवचंडीसाठी लागणारे मंडल आहेत जे समंत्रक आहेत, त्यानंतर मोठमोठे यज्ञयागाला लागणारे दत्तभद्र असेल, गणेश भद्र असेल, एकलिंगतो भद्र असेल, द्वादशलिंगतो भद्र असेल, चतुर्थ लिंगतो भद्र असेल, या भद्रांची मांडणी आकृती सहित आहे, देवता मंत्र सहित आहेत आणि विशेष समंत्रक आहेत. असा हा यज्ञभूषणम ग्रंथ आणि त्या व्यतिरिक्त सर्व कर्म आणि नवीन नवीन मंत्रांची रचना या ग्रंथामध्ये दिलेली आहेत आणि मंत्र त्याबरोबर कृती देखील आहेत, त्याबरोबर त्या देवतांची आरती आणि स्तुतीपाठ देखील या ग्रंथामध्ये आहेत. ग्रंथाची मांडणी अगदी योग्य पद्धतीने केली आहे, म्हणजे प्रयोग करत असताना जो क्रमाने प्रयोग चालतो त्याच पद्धतीने या ग्रंथामध्ये प्रयोग दिलेला आहे. म्हणजे तुम्हाला कुठलेही प्रयोग बघण्यासाठी मागे यावं लागणार नाही. आणि या ग्रंथामध्ये अशा प्रकारच्या आकृत्या सहित दिलेलं असल्या कारणामुळे मांडणी करताना आपल्याला सोपं होणार आहे. आणि जे पूर्वशिक्षित असतील किंवा नव्याने या याज्ञिक क्षेत्रात यायची इच्छा असेल त्यांच्यासाठी हा मार्गदर्शन करणारा आणि उपयुक्त असा ग्रंथ आहे. याचं नाव यज्ञभूषणम ग्रंथ आणि रचयिता भूषण रमेश महाजन म्हणजे मी. महाजन प्रकाशन आम्ही याद्वारे हा ग्रंथ प्रकाशित केला आहे. तर हा ग्रंथ ज्यांना हवा असेल त्यांनी मी तुम्हाला नंबर देईल, त्यामध्ये संपर्क करावा आणि हा ग्रंथ घरपोच घ्यावा। या ग्रंथाची सर्व निर्मितीचे अधिकार, प्रकाशनाचे अधिकार हे महाजन प्रकाशन म्हणजे आमच्या परिवाराकडे आहे। त्यामुळे हा ग्रंथ छापीलच आपण घ्यावा, कारण याची कायद्याची तशी तरतूद आम्ही या ग्रंथाविषयी करून ठेवली आहे। त्यामुळे हा ग्रंथ आपण घरपोच मागवू शकतात। हा ग्रंथाची उपयुक्तता सर्वश्रुत आहेत। महाराष्ट्रामध्ये अनेक प्रांतामध्ये या ग्रंथावरून कार्य केलं जातं। असा यज्ञभूषणम ग्रंथ, त्या विषयाची माहिती देण्यासाठी मी आपल्याला हा संवाद साधतोय। आपला ग्रंथ आवश्यक असेल, माहिती पाहिजे असेल किंवा घ्यायचा असेल तर नक्की संपर्क करा। पुढच्या व्हिडिओमध्ये संस्कार भूषणम ग्रंथ आणि त्या ग्रंथाची माहिती मी आपल्याला देईल। एकूण 6 ग्रंथांची निर्मिती आम्ही केली आहे। त्या ग्रंथाची माहिती कळावी या उद्देशाने हा व्हिडिओ केला। पुन्हा नवीन विषयासह भेटू, तोपर्यंत नमस्कार।